समता सैनिक दलाच्या 97व्या वर्धापन दिनानिमित्त पाचोरा शहरातल्या जारगाव चौफुलीवरून भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली आहे. ही मोटरसायकल रॅली समता सैनिक दलाचे राज्याध्यक्ष धर्मभूषण बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जळगाव जिल्हाध्यक्ष किशोर डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली आहे. ही मोटरसायकल रॅली जारगाव चौफुली, शिवाजीनगर, मोनसेंका कॉर्नर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा स्मारक, महात्मा ज्योतिराव फुले स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, देशमुखवाडी, गांधी चौक, जामनेर रोड मार्गे काढण्यात आली आहे. या मोटरसायकल रॅलीत समता सैनिक दलाचे जिल्हा सहसचिव ज्ञानेश्वर सावळे, संघटक अरुण खरे, जिल्हा उपाध्यक्ष जनार्दन जावरे, जिल्हा संघटक विश्वनाथ अहिरे, पाचोरा तालुका अध्यक्ष शांताराम सपकाळे, भडगाव तालुका अध्यक्ष विजय मोरे, सोयगाव तालुका अध्यक्ष शिवराम जाधव यांच्यासह 400 ते 500 पदाधिकारी आणि सदस्य मोटरसायकली घेऊन सामील झाले होते. ही पाचोरा शहरातली पहिली ऐतिहासिक रॅली होती. या रॅलीप्रसंगी महापुरुषांच्या जयघोषानं परिसर दणाणला होता. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora.